नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आपण देवणीची एक कालवड विकत घेतलेली आहे. आठ महिन्याची ही कालवड आहे आणि हिला मोठ्या प्रमाणात जंताचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर जंतांचा प्रादुर्भाव झालेला हे कसा ओळखायचा, तर हिच्या अंगावरती तुम्ही जे केस बघू शकता, या केसांची साईज खूप वाढलेली आहे आणि हिचं पोट डेबरं झालेलं आहे. त्यामुळे हे दोन लक्षणं आहेत जंत झाल्याचे. तर आता आपण या कालवडीचे वजन मोजून योग्य ते जंताचे औषध तिला देणार आहोत. चला तर मग आपण या कालवडीचे आता वजन मोजना मोजूयात. तर सुरुवातीला आपल्याला एक टेपची आवश्यकता आहे, जो की शिलाई मशीनमध्ये जो टेप वापरला जातो मेजरमेंट करण्यासाठी, त्या टेप घ्यायचा आहे. आणि फोटो व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन कॅटल वेट कॅल्क्युलेटर नावाचे ॲप्लिकेशन सर्च करायचे आहे. तुम्हाला एक ॲप्लिकेशन भेटेल तिथे कॅटल बॉडी वेट कॅल्क्युलेटर, ते इन्स्टॉल करायचं आहे आपल्या मोबाईलमध्ये. आणि फोटोमध्ये दाखवल्यानुसार गाईच्या समोरच्या छातीचा घेर घ्यायचा, समोरच्या पायापासून ते वरती, आणि जे मान जिथे संपते तिथून पुढे ते शेपटीपर्यंतच, हे शेपटीच्या बुडापर्यंत हे दोन मेजरमेंट आपल्याला घ्यायचे आहेत. आणि हे मेजरमेंट घेतल्यानंतर आपण ते या ॲपमध्ये टाकायचे आहे. तर आपण आता या कालवडीच्या छातीचा घेर घेणार आहोत. तर बघूयात आपण, या कालवडीच्या छातीचा घेर आहे शंभर सेंटीमीटर. तर आपण आता या ॲपमध्ये ही माहिती टाकणार आहोत, शंभर सेंटीमीटर. आणि सुरुवातीच्या पायापासून ते शेपटीच्या बुडापर्यंत जे अंतर आहे ते सत्याहत्तर सेंटीमीटर भरले तर या कालवडीचे वजन आहे एकाहत्तर पॉईंट एकोणीस किलो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जनावरांचे वजन मोजू शकता आणि त्यांना योग्य ते जंताचे औषध देऊ शकता. तसेच गाय कालवड हीटवर येण्यासाठी अडीचशे किलो वजन आहे का नाही हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद.